नमस्कार मी श्वेता पवारपत्रात आपलं स्वागत आहे लोकशाहीच्या संवर्धनांसाठी जनता आज मतदान करतील देश देव आणि धर्माच्या नावावर राजकारण करून लोकांना विकासापासून वंचित ठेवणाऱ्या भाजप आणि त्यांच्या पक्षांचा पराभव करून इंडिया आघाडी जोरदार मुसंडी मारेल देशातील वातावरण बदललेले असून घाबरलेले भाजप बार चार सो पार ही खोटी आणि फसवी घोषणा करून स्वतःचा बचाव करत आहेत याला जनता मतपेटीतून आपला रोष व्यक्त करतील अशी प्रतिक्रिया माकपचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड आडम आडममास्तर यांनी व्यक्त केले चारशे आकडा गेला ते बहुमताचा आकडा घालण्याकरता ते प्रयत्न करू लागले दोनशे बहात्तर येतील का नाही रोज त्यांच्या बैठका आहेत कधी अशा बैठका बी बघितलं नाही नड्डासाहेब अमित शाह मोदी साहेब रोज बसू लागलेत टक्केवारी वाढवा म्हणू लागलेत तर त्यांना कुठंतरी जाणीव झालेलं आहे लोक आता जागृत झालेले आहेत अहो मला हे सांगा केंद्राविरुद्ध राज्याचा संघर्ष केरळमध्ये आहे तामिळनाडूमध्ये आहे बंगालमध्ये आहे दिल्लीमध्ये आहे झारखंडमध्ये आहे पंजाबमध्ये जिथं विरोधी पक्षाचं सरकार आहे ते सरकारच चालू नाही त्यांचं उत्पन्नाचा तुम्ही इच्छा आहे तोही देत नाही कुठली लोकशाही बाबासाहेबांनी घटना केंद्र केंद्रने राज्याचे संबंध कसे असले पाहिजे मोठ्या भावाची भूमिका केंद्राची राहणार लाल भावाची भूमिका राज्याची राहणार तुम्ही राज्याला आर्थिक कोंडीमध्येच प्रयत्न करता तेलंगणाचा मुख्यमंत्री तेच ओरडतो कर्नाटकचा मुख्यमंत्री तेच ओरडतो आम्हाला तुम्ही पैसे देत नाही म्हणजे एका बाजूला तुम्ही राज्याची कोंडी करायची दुसऱ्या बाजूला तुम्हाला मानणारे लोकांना राज्यपाल बसवायचं ना कुठं राहिली मला सांगा पूर्णपणे घल घटना उलटवण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचं चालू आहे म्हणून जनता अत्यंत क्रोधित आहे जनता अत्यंत कंटाळलेली आहे त्यामुळं निर्णय हे इंडिया आघाडीच्या बाजूने येईल असं माझा अंदाज आज सकाळी ठीक सव्वा आठ वाजता माझी आमदार कॉम्रेड आडम मास्तर हे आपल्या परिवारासह बाबूजीनगर येथील ज्ञानसागर प्रशाला येथे त्यांच्या पत्नी माझी नगरसेविका कॉम्रेड कामिनी आडम मुलगा डॉक्टर किरण आडम मुलगी डॉक्टर निलिमा आडम आदींनी मतदानाचा हक्क बजावले